श्रावण चालू झाला की सणावारांची रेलचेल चालू होते, त्याचबरोबर घरामध्ये खूप जास्त प्रमाणात गोडाधोडाचे पदार्थ देखील बनवले जातात. मग नैवेद्य असो किंवा घरामध्ये काही पौष्टिक गोडाधोडाचं बनवायचं म्हटलं की अशी रसरशीत दाणेदार लापशी फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले रसरशीत दाणेदार आणि अगदी अचूक प्रमाण घेऊन gulachi Lapashi कशी बनवायची याची रेसिपी. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचा जाड रवा म्हणजेच दलिया घेतलेला आहे. याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर या 1 वाटी रव्यामध्ये अगदी 5 ते 6 लोकांसाठी ही लापशी अगदी पुरेशी होते. तर आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला त्याच्या दुप्पट म्हणजेच 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर आता या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे दुसऱ्या गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तर इथे मी पाव वाटी तूप घेतलं आहे, अगदी 2 ते 3 टेबलस्पून इतकं हे तूप आहे. तर यामधलं आपल्याला सुरुवातीला 1 टेबलस्पून इतकं तूप या कुकरमध्ये घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आता आपण काही बदामाचे काप घालायचे आहेत. तर आता हे जे बदामाचे काप आहेत ते आपण मंद गॅसवरती तुपामध्ये छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचे आहेत. तर बदाम किंवा आपण कोणतेही ड्रायफ्रूट्स जेव्हा तुपामध्ये परततो ते अगदी मंद गॅसवरतीच परतून घ्यायचे, नाहीतर ते लगेच जळू शकतात आणि त्याचा कडवटपणासुद्धा लागतो. तर इथे बदाम मी छान परतून घेतलेला आहे, हे बाजूला काढून घ्यायचं आणि याच तुपामध्ये आता आपण काही काजूचे काप देखील घालायचे आहेत आणि हे देखील मंद गॅसवरती आपण तांबूस रंगावरती परतून घेऊया. तर इथे बघा काजू देखील छान परतले गेलेत. आता हे देखील आपण बाजूला काढून घ्यायचे. तर आता याच तुपामध्ये आपल्याला पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असतील तर त्याचे देखील काप तुम्ही इथे घालू शकता. तर gavhachi kheer असो किंवा लापशी असो, खोबऱ्याचे काप तुम्ही जरूर घाला, त्यामुळे त्याची चव खूपच छान लागते. तर इथे बघा मंद गॅसवरती मी खोबरं देखील हलकंसं लालसर होईपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. तर याचा रंग बघू शकता, यापेक्षा जास्त नाही आपल्याला हे परतायचे. तर आता हे देखील आपण बाजूला काढून घ्यायचे. तर आता याच कुकरमध्ये आपल्याला बाकीचं जे राहिलेलं तूप होतं ते देखील घालायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता आपण जो बारीक रवा घेतलेला, जो दलिया घेतलेला तो या तुपामध्ये घालायचा आहे आणि मंद गॅसवरती तुपामध्ये हा जो रवा आहे तो छान परतून घ्यायचा आहे, अगदी तूप सुटेपर्यंत. gulachi Lapashi असो किंवा प्रसादाचा शिरा असो, जर तुम्ही अचूक प्रमाण घेतलं ना तर परफेक्ट हा पदार्थ तयार होतो. तर इथे बघा एक 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी पांढरट असा हा रंग दिसतोय. तर आता यामध्ये आपल्याला जे गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं ते घालायचं आहे. तर इथे एक माझ्याकडून चूक झाली, गरम पाणी घालतानाची जी व्हिडिओ क्लिप होती ती माझ्याकडून चुकून डिलीट झाली, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आली. पण यावेळी आत्ता जे गरम करून घेतलेलं पाणी होतं ते यामध्ये घालायचं आणि कुकरला झाकण लावून मोठ्या गॅसवरती एक शिटी काढून घ्यायची आणि त्यानंतर अगदी मंद गॅसवरती एक 3 ते 4 मिनटं आपण ही लापशी अशीच शिजवून घ्यायची, अगदी पटकन शिजते. तर आता कुकरची शिटी होते तोपर्यंत आपण इकडे पातेल्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी गूळ अगदी परफेक्ट आहे, तुम्ही गोड कमी जास्त देखील करू शकता. तर आता याच वाटीने आपल्याला 1 वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरतीच याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे हा जो गूळ आहे तो आपण पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. तर असं केल्यामुळे काय होतं, गुळामध्ये काही कचरा असतो, खडे असतो, ते वेगळे होतात. जर तुम्ही डायरेक्ट जर गूळ लापशीमध्ये घातला तर त्यामध्ये खडे देखील जाऊ शकतात, त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. आणि आपण यामध्ये पाणी घातले त्यामुळे आपली जी लापशी आहे ती छान रसरशीत तयार होते. तर जेव्हा महाप्रसाद मिळतो मंदिरामध्ये वगैरे तेव्हा अशीच लापशी तयार करतात, त्यामुळे त्या लापशीची जी चव आहे ती खूपच अप्रतिम लागते. तर इथे बघा या पाण्याला उकळी आलेली आहे, गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेलाय. तर आता आपण गॅस बंद करायचा लगेच. तर इकडे आपली लापशी जी आहे ती देखील छान शिजली गेले. कुकरमधून संपूर्ण वाफ निघून गेली की लगेच आपण याचं झाकण खोलायचं. तर तुम्ही बघू शकता अगदी छान दाणेदार सुटसुटीत अशी ही लापशी शिजले, अजिबात याचा काला वगैरे नाही झाला आणि खाली देखील नाही लागले. त्यामुळे इथे अगदी पाण्याचं परफेक्ट प्रमाण आपण इथे वापरलेलं आहे. तर आता लगेच आपण यामध्ये जे गुळाचं पाणी करून घेतले ते घालायचं. तर पाणी घालताना अशा पद्धतीने गाळण्याने गाळूनच घाला, म्हणजे कचरा जो आहे तो वेगळा निघेल. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आज परफेक्ट गूळ आणि पाण्याचं प्रमाण वापरून ही लापशी तयार करतोय, त्यामुळे अगदी ही जी लापशी आहे ती छान रसरशीत दाणेदार होणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायचे आणि अर्थातच गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यावर अगदी पाव चमचा जायफळची पूड घालायची.
तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार सुंठ पावडर देखील घालू शकता. तर आता हे एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झालं की यावरती कुकरचं झाकण ठेवायचं. तर याला शिट्टी नाही करायची, फक्त अर्धवट झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती ही लापशी आपण शिजवून घ्यायचे. तर इथे बघा एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, काय घमघमाट सुटलेला आहे या लापशीचा. तर अगदी छान रसरशीत मऊसूत अशी ही लापशी आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेले काजू बदामाचे काप होते ते घालायचे आहेत. त्यासोबतच जे खोबरं जे आहे ते आपण तळून घेतलेलं ते देखील यामध्ये घालू. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा खसखस हलकीशी भाजून घेतले ती देखील यामध्ये घालायचे. खसखस घातल्यामुळे याची चव अजून दुप्पट होते, त्यामुळे खसखस तुम्ही जरूर वापरा. आणि आता हे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मला अजूनही आठवतं, माझ्या लहानपणी जेव्हा मंदिरामध्ये महाप्रसाद वगैरे असायचा तेव्हा प्रसादामध्ये अशी लापशी किंवा gavhachi kheer बनवायचे आणि हा प्रसाद पळसाच्या पानाच्या पत्रावळीवरती द्यायचे. त्याची जी चव होती ती अजूनही मी विसरलेले नाही. तर असो, तर आता ही गरमागरम लापशी आपण एखाद्या प्लेटमध्ये सर्व करूया. तर आज आपण इथे अगदी अचूक प्रमाण वापरून रसरशीत दाणेदार gulachi Lapashi कशी बनवायची हे पाहिलेलं आहे. हीच पद्धत वापरून तुम्ही देखील अशी लापशी नक्की करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्याकडून पाहायला आवडतील हे देखील कळवा, त्या देखील मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.